नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. जांबूत.
जांबूत, शिरूर लोकसभा मतदारसंघ.
हा
शिरूर लोकसभा मतदारसंघ ना? आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, माहिती आहेत का? आपल्या विभागाचे खासदार कोण आहे?
हा, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंचं कामकाज कसं आहे?
चांगलं मोठं काम त्याचंच आहे.
मोठं काम त्यांचंच आहे.
हलक्या कामात नाही ते पडत, मोठ्या कामात पडा ते.
शिवाजीराव आढळराव आणि अमोल कोल्हे असा दुरंगी सामना होईल, काय पाहायला मिळेल?
हो दे ना मग, बरं होईन उलट.
कोण विजय होईल?
हे तर आता सांगितलं होईन बा भांडणं बस झालं होईन ते होईन, नशिबाने होईन ते होईन.
नाही नाही का ऐका ना, आहो आहो ऐका, भांडणाचा प्रश्न नाही, आपल्याला कोणाला वाईट बोलायचं नाही, तुमची माझी काय दुश्मनी नाही, तुमची माझी एक अंदाज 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 नका.
नाही नका ते नाही, मोठं नाही सांगायचं कोण होईन ते.
बरं, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांच्या कामावर समाधानी आहे का?
आहे आहे. अहो ते सगळ्या लोकांना देते त्या दोन दोन हजार, पण त्यांच्या हिशोब नाही. मग काय जर गेलं असं पत्र्याखाली अजून पोत काय खाल्लं असं जगानी.
म्हणजे केंद्रामध्ये मोदी पाहिजे, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोल्हे पाहिजे.
हा मग अहो खूप ना फुकाट, सगळं फुकाट लोक खात्यात ना.
तुमच्या मतदारसंघात कोणाच्या कोल्हे साहेबांची हवा, काय त्याचं कारण?
कोलेजी. भारी केली सडकाची याची त्याची कामं त्याच्या जीवावर चालली आहेत.
हा, काय म्हणाले? म्हणजे कोल्हेंनी तुमच्या भागामध्ये सडकाची कामं खूप केली,
हा, सडकाची याची त्याची कामं केलेली आहेत.
शिवाजी आढळरावांनी काहीच केलं नाही पंधरा वर्षात,
शिवाजी आढळरावनी केलं पण ते काय नाही जमलं नाही त्याला.
जमलं नाही. बैलगाडा शर्यत,
फक्त घाटाचं काम केलं त्यांनी सगळ्या काला.
बैलगाड्यांचं, मग तो विषय महत्वाचा नाही.
हा, बैलगाड्यांचं नाही.
केंद्रामध्ये पंतप्रधान पाहिजे मोदी, इथं खासदार पाहिजे कोल्हे.
मोदी. कोल्हे.
आपण पाहतोय हे शिरूर तालुक्यातील मंडळी आहेत. अशोकराव पवार यांचा तो तालुका, अशोकराव पवार शरद पवारांच्या सोबत असल्यामुळे कार्यकर्त्यांची मानसिकता ती असू शकते. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तेच पंतप्रधान हवेत असंही यांचं म्हणणं आहे. पाहूया आगामी काळामध्ये मतदार कोणाला स्वीकारतात आणि कोणाला नाकारतात.
काय त्या त्या गाड्याचं काय घेऊन बसले?
सुरेश वाणी, विघ्नहर. हा, गाड्याचं काय?
अहो एकाचा बैल जातोय तीस लाखाला, बाकीची मराठ्या दामटू दामटू लेकरांना ती सवय लागते, ती शाळा बंद होती त्याच्या बाई.
बैलगाडा शर्यत चालू होऊन चूक झाली.
चूक झाली सगळ्यांचं, नाही बरं झालं.
मग आता अमोल कोल्हे म्हणतात मी बैलगाडा शर्यत चालू केली.
नाही ती यांनी केलेली, आढळरावनी केलेली. आम्हाला कोणी म्हणले तर त्यांनी केली.
बैलगाडा शर्यतीशी कोल्ह्यांचा काही संबंध नाही.
नाही नाही एवढा नाही.
मग बैलगाडा शर्यत चालू कोणी केली?
का का ते बैलगाडी शर्यत आहे ना, वरून आले ते तेव्हा आम्ही झाली.
आढळरावांचा काही संबंध नाही,
नाही त्यांनी घाट केलं ना तयार, वगैरे कसं म्हणताय.
कोल्ह्यांचा काही संबंध नाही.
नाही नाही ते वरून आले केंद्राकडून, यांना कोण आवरले तेव्हा मस्त मारलो आम्ही हे बैठक या कर करू दोघांना कोण नाही आवरलं. ते वरून आले ना तेव्हा घाट चालू झालं.
म्हणजे बैलगाडा शर्यत ही वरून सुरू झाली, कोल्ह्यांचा आढळरावांचा संबंध नाही.
हा मस्त आदाबले इंजन काय नाही झालं वाकडे वरून.
हा ना, पण ही अशी पोरं आहेत ना, ह्या नादाला लागल्यामुळे दारू प्यायला लागली, काही करायला लागली, तसं कोण येतो बैल झोपाय.
म्हणजे बैलगाडा शर्यतीमुळे पोरं बिघडली.
हा पोरं बिघाड्या ती बंद करून टाका वाटलं.
आपल्या सोबत एक
परवडतील पण ते शरीर नाही परवडत. पोरं बिघाडी आमची
बैलगाडा शर्यत चालू नको,
नसली तरी चालेल. अहो वीस वीस पंचवीस पंचवीस पन पन्नास हजाराची प पोरं नोकरीची त्याच्या मागं पळात्यात बिना पाण्याची गाठानी बिघाडी पोरं.
म्हणजे बैलगाडा शर्यतीमुळे पोरं बिघडली.
तुमचा जातोय तीस लाखाला ना, आमच्याला कोणी विचारले, आम्ही मेलो ना पळ पळू मस्त पळवतोय.
तुमचा बैल पळत नसेल मग किंमत कमी का?
मग कमी होतीच आहे मग काय आता ते.
मग ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशीला.
हा हा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.